नमस्कार मित्रांनो, मी वैभव. मित्रांनो, भरपूर जणांचं ड्रीम असतं की आयुष्यात एकदा तरी त्यांनी केदारनाथला जावं, पण काही लोकांना काही कारणास्तव जाता येत नाही. आणि माझं पण एक ड्रीम आहे की एकदा तरी केदारनाथला जावं आणि म्हणून आज आम्ही निघालेलो आहे प्रति केदारनाथला.
अरे काय व्ह्यू आहे. जेव्हा तू गेला तेव्हाच हेलिकॉप्टर पण क्रॅश झाला होता का?
हेलिकॉप्टर पण क्रॅश झालं.
क्रॅश. ते अहमदाबाद.
मित्रांनो, अंजनेरी पर्वतरांगेत हे मंदिर असून प्रति केदारनाथ म्हणून खूप जास्त प्रसिद्ध झाले. उत्तराखंडमधील केदारनाथ मंदिराचे हुबेहूब प्रतिकृती हे मंदिर आहे. या मंदिराचे कामकाज दोन हजार चौदा साली पूर्ण झाले आणि तेव्हापासूनच मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले होते.
अरे बाबा, थंडी का मजा के, काय थंडी वाजते. अरे असं वाटतं काय काश्मीर मध्ये आलेलो आहे. म्हणजे एवढं पण नाही तुम्ही समजू शकताय माझ्या भावना जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय, त्या की पोहोचतो पण आहे. अरे बघा काय डेंजर आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतोय आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आजचा सीन असा आहे, आज मी आलेलो आहे केदारनाथला आणि खूप जणांचं स्वप्न असतं की ना त्यांनी त्यांच्या आयुष्यात एकदा तरी केदारनाथला जावं आणि ते आज माझं पूर्ण होतंय. माझ्या मागं बघू शकता तुम्ही पूर्ण इथले पर्वत आहे मोठे मोठे आणि हे तुम्हाला बघून असं वाटत असेल की मी सह्याद्रीतच कुठेतरी आहे, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण की ना पावसाळा कारण याच्यावर बर्फ नाही तर पूर्ण गवत आलेलं आहे. तर माझ्या एक्झॅक्ट समोर केदारनाथ आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे जे पाणी साचलेलं आहे हे तुम्हाला बघून असं वाटत असेल की हे पूर्ण पावसाचं पाणी, पण तसं नाहीये. आधी या पर्वतावर आहे ना पूर्ण बर्फ होता आणि आता उन्हा कारण तो बर्फ वितळून इथं इथं जमा झालेला आहे आणि पाणी एकदम थंड आहे. तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघू शकताय केदारनाथ आहे. टेन्शन नका घेऊ, हा प्रति केदारनाथ आहे आणि एकदम डेंजर. जो मेन केदारनाथ आहे ना त्याच्यासारखाच आहे, एक नंबर. तुम्हाला आधी काय वाटलं मेन केदारनाथ, जाऊ आपण लवकरच मेन केदारनाथला पण जाणार आहे. तिथून एंट्रन्स आहे, तिथून मध्ये आल्यानंतर ना हे असे आपल्याला बॅरिगेड बघायला मिळत आहे. यांच्यातून आल्यानंतर इथं आपल्याला नंदी महाराज बघायला मिळतात आणि यांच्या एक्झॅक्ट समोर इथं मंदिर आहे. तर इथून आपल्याला मध्ये जायचं आहे.
कनल. मित्रांनो, आमचं बाहेरून पण दर्शन झालेलं आहे, कारण की ना बाहेरच्या साईडला जाऊन देत नाही, त्या बॅरिगेटच्या मधूनच तुम्ही दर्शन करू शकताय. पण त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की मध्ये जाऊ द्या, आम्हाला फक्त एक व्हिडिओ काढायची. तर बाहेरून गेल्यानंतर ना डायरेक्ट केदारनाथ दिसतो, एक नंबर. जो आपला मेन केदारनाथ आहे ना त्याच्यासारखाच आहे पूर्ण. मेन केदारनाथच्या मागं पण असे बर्फाचे पर्वत आहे आणि याच्या मागेच आहे, फक्त इथं बर्फाचे नाही आहे. बघा इथं मंदिर आहे आणि इथं. आणि मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे घरी, आमचे पूर्णपणे दर्शन झालेलं आहे. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे ना आपले वन के होणार आहे, फक्त शंभर दीडशे बाकी, ते लवकरात लवकर करा. वन के ला एक मोठा सरप्राईज आहे. मित्रांनो, आता आहे ना मिनी केदारनाथवरून आलोय आणि आपला एक मित्र आहे ना जो मोठा केदारनाथ आहे तिथं गेला होता नाही का, तो आता आलाय, जस्ट त्याचा फोन आला. तर आता आम्ही त्याच्या घराखाली आलोय आणि तो आपल्यासाठी ना गिफ्ट बिफ्ट घेऊन आलाय नाही का. केदारनाथचे छोटासा मंदिर आहे ते आणि प्रसाद. हा बघा आला. हो हो, मग कसं वाटलंय?
एकदम भारी वाटलं, एक नंबर.
हा,
स्वर्गाचे दर्शन होते डायरेक्ट.
आज आम्ही पण दर्शन करून आलो, पण तो फक्त मिनी केदारनाथ होता. तर मित्रांनो, हा प्रसाद आहे आणि त्याच्यात आपला जो मंदिर आहे. अरे बा,
तिने मला फॉलो केलं होतं ना, मग ती तुझ्या आयडी मध्ये गेली, मग तिला दिसलं ना मी याला फॉलो करेल, मम्मीच दिली असं असं समजलं ती.
एक नंबर भीमशिला, एक नंबर मंदिर.
काही विषय नाही.
काय नाही, जाऊ आम्ही पण लवकरच जाऊ. हो भाई, एक नंबर. अरे बाप,
जसं रिअल मध्ये म्हणजे फोटो मध्ये बघितलं सेम तसंच आहे.
सेम तसंच आहे भाऊ, एक नंबर रे.
जावं लागेल यार भाई.
आम्ही दोन दिवस होतो तिकडे, दोन दिवस.
जाऊ लवकरच जाऊ आपण पण.
तिथे असे घरे बिरे आहे का रे, म्हणजे असं लोक राहतात तिथं?
अरे भरपूर आहे रे, आम्ही स्टे केलं.
अरे भाई, ते हॉटेल बिटेल आहे डायरेक्ट. दाखव परत दाखव.
आम्ही पहिल्या दिवशी पोहोचलो ना त्या दिवशी दाखवतो तुला.
एक नंबर.
दोन नंबर, हा तीन नंबर,
आम्ही ज्या दिवशी पोचलो ना, त्या दिवशीचा व्ह्यू आहे.
हम्म.
मायनस वन.
आणि का शुभ्या बोल, आता शुभू बोलला ना, असं पोचलो त्या दिवशी काय फिलिंग असं ना आपली, हे त्या दिवशीच आहे.
हा, म्हणजे लगेच
पायरी चढत होतो मी आणि त्या दिवशी मंदिर माझ्या डोळ्यासमोर होतं.
अरे काय व्ह्यू आहे.
त्यावेळेस मी रडत होतो, पण एवढं हळूहळू चालतोय.
रेनकोट बिनकोट घेतले मस्त रे, तिथेच फेकून दिले असेल.
मग तिथं भेटतच होते. अरे
तू गेलं तेव्हाच हेलिकॉप्टर पण क्रॅश झालं होतं का?
हेलिकॉप्टर पण क्रॅश झालं
क्रॅश.
ते अहमदाबादचं.
आणि नाही रे, आणि लँडस्लाईड पण झालेली होती, पाऊस पण भरपूर होता.
आणि ते दगड पण पडले.
हा, आणि घोडा पण सटकून पडलेला होता.
अरे बाप,
भरपूर आफती होत्या, पण काय सांगू.
वाचला तू, वाचला बोले बाबांनी वाचवलं तुला.
धारीदेवी मंदिर होतं. आम्ही भरपूर साईड व्ह्यूज पण घेतलेले.
अरे पण बाकी चालला नाही, वाचवलं ना.